विठ्ठल मंदिरात व्ही आर गॉगलद्वारे देवाची विविध रूपे भाविकांना मिळणार पाहायला. विठ्ठलाची महापूजा आणि विविध रूपे सर्वसामान्य भाविकांना अल्पदरात पाहता यावीत यासाठी आज विठ्ठल मंदिरात व्ही आर गॉगलद्वारे देवाची विविध रूपे आता देशभरातील भाविकांना पाहायला मिळणार आहेत. यापूर्वी उज्जैन आणि काशी विश्वेश्वर या देशातल्या दोन ठिकाणी अशा पद्धतीची सुविधा उपलब्ध आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या सुविधेचा शुभारंभ केला जात असल्याचं मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी सांगितले. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समिती आणि व्हर्च्युअल वर्ल्ड यांच्या संयुक्त विद्यमानाने या सेवेचा शुभारंभ पंढरपूरमध्ये होत असून विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे भक्त निवास व शहरातील इतर ठिकाणी भाविकांच्या देवाच्या पूजा व्ही आर गॉगलवर पाहता येणार आहेत. यासाठी दोनशे रुपयाचे देणगी शुल्क ठेवण्यात आले असून भाविकांना थेट देवाच्या गाभाऱ्यात उभे राहून पाहिल्याचा आभास निर्माण होणार आहे. वर्षभरात विठुरायाच्या केवळ मोजक्याच महापूजा होतात, मात्र हजारो भाविकांची मागणी या पूजेसाठी असल्याने आता या व्ही आर गॉगलच्या माध्यमातून या महापूजेचा आनंद भाविकांना घेता येणार आहे.
विठोबाचे राज्य आम्हा नित्य दिवाळे, धनी न पुरे गाता रूपदृष्टी न्याहाळिता, बरवा बरवा पांडुरंग कांती सावळी सुरंग. विठ्ठलाचं असं एक देखणं रूप आहे. पण विठ्ठलाची महापूजा करताना रोज आपल्याला फक्त दोन महापूजा करता येत असतात. तर त्यामुळे आपण जर वर्षभराचा हिशोब जर घातला तर त्यामध्ये एक पंधरा दिवस आषाढीचे जातात, पंधरा दिवस कार्तिकेचे जातात आणि काही दिवस मोठ्या एकादशीचे जातात. या सगळ्याला धरलं तर आज हजारो लोकांनी विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीमध्ये त्यांच्या महापूजेसाठी अर्ज केलेला असतो. पण खूप मोजक्या लोकांनाच आज आपल्याला ही पूजा करावयास मिळते, ही महापूजा पहा बघावयास मिळते. तर आज आम्ही व्ही आरच्या माध्यमातून मंदिर समितीशी संलग्न करून आज देशामध्ये जे फक्त दोन ठिकाणी आज आपल्याला दाखवलं जातं, जे एक आहे उज्जैन आणि एक आहे काशी. आणि महाराष्ट्रातलं जे सगळ्यात विठ्ठल आमचे कुळीचे दैवत, ज्या विठ्ठलावर महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांचा जीव की प्राण आहे, अशा लोकांची नित्यपूजा किंवा महापूजा बघायचं लाभ्य या विहार माध्यमातून आणि विठ्ठल रुक्मिणी समितीच्या सहकार्यानं आज तुम्हाला आम्हाला हे बघायला मिळतंय. ही आज फार आनंदाची आणि भाग्याची गोष्ट आहे. याचे उद्घाटन या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस फडणवीस साहेब अतिशय अल्प काळामध्ये करणार आहे.